नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजचा व्हिडिओ हा डाळिंब पिकासंदर्भात आहे. डाळिंब पिकामध्ये जो तुमचा परागीभवनाचा काळ असतो, ज्यावेळेस मधमाशा तुमच्या प्लॉटमध्ये येत असतात, जेणे तुमचा फुलातून फळांतर रूपांतर होत असतं, त्यावेळेस बरेचसे शेतकरी आपला केमिकल स्प्रे बंद करत असतात. काही शेतकरी करता, काही शेतकरी नाही करत. पण केमिकल बंद करून त्यासाठी तुमचा कीटकनाशक किंवा आळी यासाठी उपाय म्हणून काय वापरायचं बा, असं बऱ्याचशा शेतकऱ्यांचं पडलेला प्रश्न असतो. तर इथे परागीभवन मधमाशा फिरताय, तर ह्या मधमाशा तुमच्या केमिकल आपल्याला का नाही वापरायचं, तर ह्या आलेल्या मधमाशा आपल्या गेलेल्या नाही पाहिजे, प्लॉटमध्ये गेलेल्या नाही पाहिजे. केमिकलमुळे बऱ्याचशा मधमाशा ह्या निघून जातात. तर यासाठी आपल्याला कीटकनाशक थ्रिपसाठी किंवा तुमचा माव्यासाठी यासाठी आपला स्प्रे तर गेलाच पाहिजे. तर त्यासाठी आपल्याला वापरायचं आहे व्हर्टिसिलियम लेकानी, बिव्हेरिया बॅसियाना आणि मेटारायझम आणि सोपली, ह्या तिन्ही पण आपल्याला जैविक कीटकनाशकांचा आपल्याला वापर करायचा आहे, जेणे तुम्हाला तुमची कीड आणि तुमची कोणत्याही प्रकारची असलेली कीड आणि कोणतीही अळीसाठी तुम्हाला मदत होईल, जेणेकरून तुमच्या ह्या मधमाशा गेलेल्या नाही पाहिजे, जेणेकरून तुमची सेटिंग अजून चांगली होईल. त्यासाठी आपल्याला नक्कीच ही काळजी घ्यायची आहे की आपली केमिकल ह्या दरम्यान तुमच्या सेटिंगच्या दरम्यानमध्ये केमिकल स्प्रे टाळले गेले पाहिजे, जेणेकरून आपल्याला जैविक कीटकनाशकांचा आपल्याला वापर करायचा आहे. धन्यवाद.